माझं नाव गोविंद श्रीधर पाठक गेल्या महिन्यातच लागलं मला तब्येत आहे हा गुडघे थोडे दुखायला लागले हल्ली तुमचे एकशे चाळीस झाले लिहून ठेव मी दोन दिवसांनी देतो उशीर झाला भाऊ यावेळी काय झालं कोणा भांडून आलात ना कोणाशी तरी तुला माहितीये मी कोण आहे काय करू सुहास मी असाच आहे असेच आवडता मला आणि तो चष्मा द्या इकडे आमचे जावई आता मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव होणार आहेत माझा अकाउंट मला ऑपरेट करू दे ना काही बोलू नका बाबा आज भाजीवालीनी भाजीवाली सगळ्यांसमोर ऐका ना बाबा नंतर बोलूया का आपण मला आवरायचं हो अभयला फोन लागा हॅलो अभय काय झालं त्या सुहासला हार्ट कट झालं खून खुण। कुणाचा माझ्या पत्नीचं माझ्या मुलाने केलंय बाबा काय चाललंय आपण कोर्टात बोलू अभय सर, आज ज्येष्ठ नागरिकांची हाताचं बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो त्यांना सक्षम बनवतो त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो स्वतःच दुःख लपवून आई नजरेच्या महिने आई वडिलांचं तोंडही बघत नाही स्वतःच्या सख्या मुलाला उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटत नाही या माताराला मुलगा आहे तो माझा काय होईल त्याला याचा विचार केलाय का तुझ काय होईल म्हणून पैसे मागायचे भाऊ सगळीकडे चार कोटी बहात्तर लाख शहाऐंशी हजार शंभर ते माझ्या हक्काचे पैसे आणि मला ते हवेत अपेक्षा तशा आमच्या त्यांच्याकडनं आम्हाला तुमचं नको पैसे पण दिवसात ना एकदा आमच्या पाठीवर हात फिरून विचारा ना की आई कशी आहेस बाबा कसे आहेत